तुमचा प्रवास सुखाने होऊ दे. फालतूगिरी करू नका जाताना येताना पण. तेव्हा व्यवस्थित जबाबदारी घे बांद्रे आणि विकास सगळ्यांची.
होय महाराजा.
तेव्हा तुमचा प्रवास सुखाचा जावो ही तेव्हा जावा.
हो सागरदा.
इथं मनीष मोठ गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता पावसाळा सुरू झाला आहे आणि आपण चाललो आहेत फिरायला ratnagiri Konkan मध्ये. तर चला आपल्यासोबत फिरूया Konkan. आमच्याबरोबर आमची मंडळी आहेत. चला तर
करू करू शकतो आपण ना.
तर आपण निघालोय आपल्या गाडीमध्ये. बघा विकास, मी आणि पाड्या आणि नवीन असे आम्ही चार जण आहेत.
नवीन
अजून आपल्या दोन गाड्या आहेत, दोन गाड्या मागून येणार आहेत. आणि आता आपण घ्यायला चाललोय शोभम नवलेला. तो येईल काय दिवस टायमामध्ये.
तो एक माणूस आहे जो अंगावर पडला आमच्या.
अंगावर पडलाय.
आम्हाला प्रत्येक वेळी सांभाळून घ्यायला लागतं त्याला.
एडिट कर. आणि आता आम्ही पोचलो आहोत ते म्हणजे उलवेला. आणि इथे आमचे दोन तीन मित्र ऍड होतील आम्हाला. अजून आमची एक गाडी मागून येते, त्याच्यासाठी थांबलोय आता. आता इथून पुढे सरळ पनवेल मार्गे आपल्या मुंबई गोवा हायवेवरून ganpatipule, तिथे ratnagiri मध्ये आमचा स्टे असणार आहे. आणि त्यानंतर आजूबाजूचे सर्व परिसर. आता आलोय मुंबई गोवा हायवेवर आणि इथे थोडा रेस्ट करणार आहे. थोडी ट्रॅफिक मिळाली आम्हाला, थोडं सामान खरेदी करायचं होतं. सगळी सोय पाणी झाली आहे. आपल्या सोबत आहेत आपले गणेशदादा भगत यांचे चिरंजीव. कसं वाटतं आपण आता चाललोय ganpatipule ratnagiri ला? तर मग तुमच्या काय
बरं वाटतंय. पोरांनी पोरांनी खर्च करून पोरं निघाल्यात, बरं वाटतंय जरा.
बरं वाटतं आमच्या सोबत आलेत, धन्यवाद. आणि आपली पोरं काय करत, काय शोधताय रे?
काय यांचं ठरत नाही काय.
हा? अच्छा
घे बाई चार बॅगा.
चला मग भेटूया आता आपण पुढे सकाळीच. आता डायरेक्ट सकाळी पोचू. आमच्या ratnagiri ला स्टे आहे सांगितल्याप्रमाणे मागाशी, आणि तिथून मग आपण पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद. स्टे ट्यून आणि सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला. अन्नास पण सोबत आहे. चोवीस घंटा चौकन्ना बाई सगळीकडे फिरून आलाय. ganpatipuleला कुठे किती वेळ गेलाय?
एक बार भी नाही.
अरे यार ganpatipuleला नाही गेलास.
नाही नाही आपण सकाळी येणार होतो ना, सकाळची ट्रेन नाही, साडेसहाची ती कुठली लाल्या बोलत.
नाही, ही रात्रीवाली आहे ना, मडगाववाली.
हा
ही कोणती ट्रेन आहे?
ही मडगाव असेल, मडगाव.
भाई हात खाली कर. व्हिडिओ.
नागोठणे.
नागोठण्याला त्याने पार्टाला बोलव.
स्टार्ट.
लाईट नाही लागत आहे.
हो द्या दोन तीन चार द्या.
मित्रांनो पोचलो आहे आता आपण माणगावमध्ये. जाम रस्ता खराब आहे, कंटाळा आला अक्षरशः. जरा रस्ता बनवा व्यवस्थित. आमचे ड्रायव्हर वैतागले गाडी चालवून चालवून. माणगावला आलो, थोडा चहा पिऊया आणि इथून पुढे निघूया आपण.
याच्यात ब्लॉक काढा आता. झोपलं.
भारी वाटतंय ना.
असं पाहिजे भाई, शांत.
तर मित्रांनो आता आलो आहोत महाडला आणि महाडपासून पुढे बघा खूप छान रस्ता आहे. रस्त्याला व्यवस्थित मार्किंग वगैरे केलं आहे, रेडियम वगैरे लावलेत रात्रीसाठी. आणि हा रस्त्यावर फार सेफ वाटतंय आणि असाच रस्ता आपला पूर्ण मुंबई गोवा हायवे झाला पाहिजे, एवढीच आपल्या कोकणकरांची अपेक्षा असेल.
कोणात
गाईज गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले आहेत सहा आणि आम्ही पोचलो आहोत सावर्डे चिपळूण. अगदी काही तासामध्ये, एक तासामध्ये आपण गणपती बाप्पांच्या नगरीत जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत ganpatipule इथे. त्यानंतर पुढे काय करू ते आपण बघालच. Stay tune. So मित्रांनो आता आम्ही आलो आहोत ratnagiri मध्ये, ratnagiri संगमेश्वरमध्ये आहोत. आणि बघा कसलं वातावरण आहे. सकाळचे सात वाजलेत, मस्त धुकं पसरलंय डोंगरावर. सुंदर असं गाव आहे बाजूला आणि इकडे मस्तपैकी प्लेन आहे बघा, सगळं सपाट जागा आहे. सर्वीकडे हिरवगार गवत पसरलं शेतांमध्ये. आणि आपली इकडे मंडळी फोटो काढते.
अशा अशा प्रकारे आमचा ब्लॉगर जागा झालेला आहे.
तुम्ही आता झोपलाय, उठलाय का? उठले मंडळी.
अशा प्रकारे आमचा ब्लॉगर जागा झालेला आहे.
तिकडचा व्ह्यू दाखव.
अरे वा, इकडे छान आहे रे,
तुला काय एकमेकांमध्ये
हे दो- दोघांनी पुरेवर फायदा घेतला झोपायचा.
ए.
सुंदर असं गाव आहे. कोणतं कोणतं गाव आहे रे?
पुरेपूर फायदा घेतलाय.
आम्ही आम्ही तर वन बी एच के झोपलो होतो.
वन पेज का झोपले ते. गाडी त्याचं नवीन.
Good morning Ratnagiri. आता आम्ही आलो आहोत संगमेश्वर जवळ आणि मुंबई गोवा हायवे. आणि बघा मागे नजारा बघा किती सुंदर आहे. आता पुढे निघूया.
आपण गणपती पोळ्यास
नानांसोबत येणारे घरीच राहिले, ते नाही घराच्या बाहेर पडू शकत.
आणि जे घरी राहिले आहेत ज्याने आम्हाला टांग दिली आहे त्यांच्यासाठी अजून एकदा बघून घ्या.
नानांचं नाव देऊन तुम्ही फक्त व्हिडिओ बघत राहा.
आणि आमचे एमर्जन्सी ड्रायव्हर सुभाष अण्णा, कसं वाटलं गाडी चालवून, कसं वाटतंय?
Non stop,
मजाच मजा.
मजाच, एकदम मजा.
non stop.
आणि पाठी काय आताच बसलात काय? नाही, अजून अजून नाही, चाय पाणी नाही सुरू झाले. चला चला.
पाण्याची बॉटल आहे का वरती एक?
मित्रांनो, आपण आता मुंबई गोवा हायवे सोडला आहे आणि उजवीकडे टर्न घेऊन आपण आलो आहोत गणपतीपुळ्याच्या रस्त्याला. अगदी सरळ असा हा रस्ता आहे. नुकताच पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे रस्ता देखील थोडा भिजला आहे आणि सर्वीकडे मस्त हिरवळ पसरली आहे. हा एक मला वाटतं स पूर्ण सपाट प्रदेश आहे पठाराचा आणि इथून खाली उतरल्यानंतर आपल्याला ganpatipule लागतं. तर हे बघा मित्रांनो, आता आपण हा छोटासा घाट उतरतोय आणि हा घाट उतरल्यानंतर आपण पोचू गणपतीपुळ्याला. बघा उजवीकडे देखील समुद्र दिसायला लागला, त्याच्यामुळे आपण आता जवळ आलोय गणपतीपुळ्याच्या अगदी जवळ. ओ श्री क्षेत्र गणपतीपुळ्यामध्ये सर्वांचं स्वागत आहे.
लाईट मारत बोलले ना.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे.
तिथं पावती असेल.
गणपती बाप्पा मोरया.
सुलभ शौचालय.
त्याला बोल दोन गा- दोन्ही गाड्यांचे काढ.
ते पावती असणार, पावती.
तर मंडळी, आपण पोचलो आहोत ganpatipule इथे आणि आम्ही चेक इन केलं आहे हॉटेलमध्ये आणि आता इथे नाश्ता करायसाठी आलो आहे. सर्वजण नाश्ता करून झाल्यानंतर मस्त आंघोळ वगैरे करून आपण बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. या हॉटेलमध्ये नाश्ता करतोय. सर्वांनी आपापले ऑर्डर दिले आहेत, उपमा, पोहे, शिरा जे पण काय आहे ते नाश्ता करून सर्व जरा दमलेत, थोडा आराम करून आम्ही जाणार आहोत बाप्पाच्या दर्शनाला.
Patankar, how do you feel?
मला खूप
मला खूप आनंद वाटतोय इथे आल्याबद्दल.
आनंद होतोय.
तू पाटणकर आहेस?
सॉरी,
हां,
मला खूप आनंद होतोय. मी अ, खूप वर्षांनी आलो इथं.
किती वर्षांनी?
माझ्या स्वतःच्या गावी.
अ, मी आलो होतो लहानपणी, माझ्या वडील घेऊन आलेले मला. आज खूप वर्ष हो, म्हणजे थोडं <laughs>
अजून लहानच आहेस ना तू? हां,
मजाक पर्सनल भाई, लाईव्ह मध्ये बोलू नका.
ते तुझं गाव कोणतं?
माझं गाव कणकवली.
कणकवलीचा माणूस आहे यो. यो पण आपला जुन्नरचा आहे, शिरूर, शिरूर तालुका.
पुणे पुणे शिरूर. आम्ही घाटी.
हा, तर सर्वजण बसलेत, वाट बघतात. भूक लागले का रे? ओके, रात्रभर काय खाल्लं नाही पोरांनी. अण्णा गाडी चालवून दमलाय बहुतेक. इथे कोण बसलंय? तर मित्रांनो आता दुपार झाली आहे आणि आता आम्ही थोडा आराम करून सकाळी पोचलो, थोडा लॉजवर आराम केला आणि आता निघतोय फिरायला.
Yeah, yeah, divine by. Oh, yeah. Rich boy, Shubham in the house.
आमचा पहिला प्लॅन आहे Jaigad. जयगडला जाऊन इकडचा आजूबाजूचा परिसर फिरायचा आहे आणि त्यानंतर येऊन इकडे संध्याकाळी टाइमपास करायचा बीचवर आणि उद्या सकाळी आपण बाप्पाचं दर्शन घ्यायचं असं ठरलं आहे पोरांचं. एक एक जण येतात आता हळूहळू.
Baba.
Mister Patankar, rich person of our group.
Yeah, we are going on the beach.
हां,
दाखवा phone
<laughs> Sex on the beach.
यो
स्वस्तातला श्रीमंत माणूस आहे.
हो,
स्वतःला.
सगळ्यांना बरं अरेबियन.
सो मित्रांनो आपण निघालो आहे
करते बाबा.
नाही रे बाबा,
जयगडाकडे आणि आमचे pro driver Shubham Navale skillful driver आहेत, एकदम प्रसिद्ध आहेत नेरूळमध्ये ड्रायव्हिंगसाठी.
हा नाही रे,
मानलेले असे आपले शुभम नवले साहेब, साहेबराव नवले,
आणि आमचे मित्र विकास तिकोने साहेब पण आहेत सोबत,
जे आपल्याला मार्गदर्शन करतायत या ट्रिप मध्ये.
नवीन आणि रिच पर्सन पाटणकर.
युवक चेहरा आमचा.
आम्ही सर्व चाललोय फिरायला.
या बडे
बघा मस्त रस्ता आहे, पूर्ण हिरवागार निसर्ग आहे, सुंदर आहे. बाजूला समुद्र आहे ह्या साईडला.
आकाशी चंद्र हा.
आणि अगदी वीस किलोमीटर आहे गणपतीपुळ्यापासून Jaigad.
काय पडलं रे?
तिथे जाऊन आपण भटकंती करू. So friends, we are heading towards Jaigad fort.
So good evening friends, good afternoon, sorry good afternoon.
Good afternoon all of you. आणि हे बघा आम्ही चाललोय आता जयगडकडे आणि मस्तपैकी समुद्र किनारा आहे बाजूने आणि समुद्र उफाळलाय, पूर्ण तुफान आलंय.
हो bye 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 bye.
सो तिकडे जाणं जरा अवघड आहे, त्यामुळे आम्ही फक्त गडावर जाणार आहोत.
डायरेक्ट इथून पोर्तुगीज.
तर मित्रांनो चाललोय बघा रस्त्याने आणि मस्तपैकी समुद्र किनारा आहे, बाजूला लाटा बघा काय उसळल्यात, पूर्ण सुंदर असा नजारा आहे.
हे थांब, इथं थांबू बाई.
हा इथे थांब, इथे थांब, थांब, इथे फोटो काढ.
आणि इथे आम्ही थांबणार आहे. आमच्या ड्रायव्हरची मागणी आहे की इथे थांबायचं म्हणजे स्टेअरिंग त्याच्या हातामध्ये आहे की थांबायच लागणार आपल्याला, विषयच नाही.
ड्रायव्हरची इच्छा आहे आमच्या, ड्रायव्हर नाही म्हणू शकत त्याला, आमचा मित्रच आहे तो,
ड्रायव्हर ड्रायव्हर मित्र आहे आपला
तिथं बी थांबलो
त्याला
आणि त्याला
टर्न मारला आपण ना,
आज ड्रायव्हर आम्ही आणला आहे.
आणि आमच्या ड्रायव्हरला एकुलती गर्लफ्रेंड आहे, त्याच्यामुळे तो थांबला.
टर्न मारला आपण ना.
आणि आता फोन
शुभम, आपण असं जाणार इकडे ना,
काय माहित नाही रे.
त्याच्या गर्लफ्रेंडला काळजी आहे, काय करतोय त्यालाही काळजी आहे.
इथं थांबलो असतो. हो बघ, थांबलो असतो आपण.
काय
तुला थांबा का?
हा सगळीकडे थांबायचं
हा
ड्रायव्हर ड्रायव्हर हे बांद्रे
आपल्याला. ए जास्त पुढे जाऊ नको.
काढ ना
हे बघा Jaigad कडे जाण्याचा रस्ता गणपतीपुळ्याकडून आणि असा समुद्राच्या किनारी जातो. सुंदर अशा लाटा उसळत आहेत, सुंदर नजारा आहे बघा. पर्यटक थांबलेत, आमची पोरं पण थांबलेत. आणि इकडे असं ह्या साईडला ganpatipule आणि इकडे किल्ला आहे. आणि आपण जाऊया किल्ल्याकडे. भरती आहे, जोरदार लाटा उसळल्यात. पाऊस अजून नाही आहे तरी पण चांगलं वातावरण आहे.
फोटो बघ शुभम. मित्र परिवार असे जागा थांबलेले आहे.
आमची दुसरी गाडी पण थांबली आहे मागून, त्यांना पण थांबवलंय आम्ही. थोडासा इथे फोटोशूट होऊ. एवढे चांगले जागे आले म्हणजे फोटो तर बनतोच. समुद्र बघा कसं पूर्ण खवळलाय. आज पाऊस नाही आहे सकाळपासून.
हे सुंदर नजारे आम्ही फोटोच्या माध्यमातून कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो आहे आम्ही गाईज.
गाईज, अरे बैल्स,
<laughs> असे दृश्य निसर्ग काय त्याला काय म्हणतात ते,
चांगला गाडीत बोलतो फोटो घ्या. निसर्ग
how do you feel guys? Enjoying the ride?
Yes. Amazing.
Amazing.
amazing bro. We are coming first time here, so how do you feel?
Amazing.
तर मित्रांनो we are on the way to the Jaigad. आणि बघा जाताना वाटेत अशी छान छान गावं लागत आहेत. दोन गावांच्या गावांच्या मधून चाललाय रस्ता. आजूबाजूला मस्त कौलारू घरं आहेत, उंच उंच नारळीच्या झा नारळीची झाग झाडं आहेत, नारळी पोपळीच्या बागा आहेत. आणि हे आहे अस्सल Konkan. याचा अनुभव घेण्यासाठीच आम्ही आलो आहोत. खूप छान वाटतं. थोडा पाऊस असता तर अजून मजा आली असती या रस्त्याने, पण तरी पण खूप सारे हिरवळ आहे, मस्त वाटतं. हा उंडी बीच आहे, मस्त बघा, शांत समुद्र किनारा आहे, काही गर्दी नाहीये. विकेंड आहे तरी पण अजिबात गर्दी नाही.
सुंदर गाव आहेत बघा, काय नशीबवान गावं असतील.
पुन्हा पारिवारिक माहोल आहे.
बाजूला समुद्र किनारा आहे, मस्त रस्ता बघा काय आहे, छोटासा साकव पण आहे, पूल आहे इथे.
काय यांना फील वाटत असेल, काय ना फील.
फील तर वाटत असेल, पण भाऊ कधी समुद्रात जर उफाळा आल्या समज वरती तर ते घातक पण आहे ना थोडं काय
बघा ह्याच्यावर इथून आपली गाडी जाईल.
हम्म ship ship wooden art museum
मला
अरे वा,
Sameer समोर.
असा हा दृश्य
पाणी भरती एकदम जोरात आहे.
थोडं घातक पण आहे काय रे.
तर तुमच्याकडे आपण असंच आहे का?
सेम.
पाटणकरच्या गावाला पण आपल्याला जायचं आहे, तर त्याचा पण एक ब्लॉग बनवूया आपण लवकर.
जाऊया आपण लवकरच, प्लॅन बनवूया थोडं, नक्कीच जाऊ. माझी खूप इच्छा आहे तुम्हाला सर्वांना माझ्या गावी न्यायची, माझ्या घरी न्यायची, पण
अरे वा, हे एकदम मिलियन डॉलर बोललास तू, त्याच्यात रेकॉर्ड झालंय आणि
हा,
पण त्या पंच
त्याचा खर्च पण तुला करतो.
एवढ एवढा एवढा ग्रुप मध्ये पण टाक आपल्या.
पुढचा ऐक, पंच पुढे नाही आला.
कसं आहे, खर्च खर्च हे आपण करू शकतो, पण फुल नाही, फुलाची पाकळी देऊ आम्ही.
हा आठ व्हिडिओ टाकणार आहे आम्ही. काय फुल नाही फुलाची पाकळी आम्ही देऊ,
आम्ही देऊ.
अच्छा,
हा, तू फुल दे, तू फुल दे.
तू काय देणार ते सांग.
आम्ही फुल नाही, आम्ही हाफ देऊ.
काय देईल ते सांग. हाफ म्हणजे काय?
आम्ही आप नाही पित.
आम्ही थोडासा जेव जेवणाचं
म्हणजे एक लाख असेल तर पन्नास हजार, एक लाख असेल तर पन्नास हजार
हा थोडासा नाही,
पन्नास तो खर्च करणार.
बजेट. हा,
पूर्ण जेवणाचा खर्च आणि राहायचा खर्च फक्त करा,
वन साइड पार्टनर.
राहायचं, हो राहायचं आणि खायचं तुम्हाला म-
बाकी आम्ही ट्रॅव्हलिंगचा सगळा खर्च बघून घेऊ.
बोलला तुम्ही करतो
म- हा तुम्हाला मटन भाकरी किंवा चिकन भाकरी किंवा चिकन वडे हे असं
ते करू.
कोंबडी वडे एक नंबर.
कोंबडी, हा कोंबडी वडे असं आम्ही तुम्हाला देऊ.
बस और क्या चाहिए.
बस.
फक्त तुम्ही तुम्ही आमच्यासाठी वेळ काढून या थोडस.
पाण्याचं जेवणाचं नको.
हा वेळ आणि आम्ही पेट्रोल आणि गाडी भाड्याचा सगळा खर्च आमच्यातर्फे होईल.
नक्कीच आहे, नक्कीच.
गाडी तर आपलीच असणार आहे. तुम्ही
मित्रांनो अजून एक सुंदर स्पॉट आहे ते ते थोडी छोटीशी खाडी मिळाली आणि त्या खाडीच्या बाजूला बघा कसा सुंदर असा कोळीवाडा आहे. सगळ्या बोटी वगैरे त्यांनी मस्तपैकी लावल्यात एका लाईनीमध्ये. मला वाटतं मासेमारी बंद आहे, त्यामुळे या बोटी सर्व आता गावाजवळ येऊन त्याने किनारपट्टीला लावल्यात. सुंदर गाव आहे, अतिशय सुंदर गाव आहे. हा छोटासा ब्रिज आहे, खाडी आहे वाटतं ही, आणि खाडीच्या बाजूला सर्व बोटी लावल्यात. चला
चलो.
चल पाटणकर, let's go.
चला, आम्ही परत स्थानपन्न होत आहोत.
स्थानपन्न.
स्थानपन्न
काय म्हणतात त्याला, निघ निघताना मार्ग मार्गदर्शन मार्गस मार्गस्थ स्थान होतो आम्ही स्थान.
मार्गस्थ मार्गस्थ स्थानपन्न म्हणजे
तर मित्रांनो शेवटी पोचलोय आम्ही Jaigad किल्ल्यावर आणि छोटासा किल्ला आहे बघा, तटबंदी आहे. हे इथून एंट्री
मांजरे.
हे दाखव, हे वाचून दाखव.
गेट आहे. हा ठीक आहे, बघूया कसा आहे किल्ला.
हा तो आहे ना, हा बघितला, मोठाच आहे.
इकडून जाऊ ना, नंतर मग खाली कडे जाऊया.
एंट्री गेट तर चांगला आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा किल्ला
फोटो चांगले येतील याच्यावर, फोटो चांगले येतील.
छोटासा कि किल्ला आहे हा मला
फोटो चांगले येतील.
हा किल्ला.
वाटतं. मित्रांनो, गडाच्या गोमुखी प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर उजव्या बाजूपासून अशी ही तटबंदी चालू होते गडाची आणि तटबंदी अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. चिऱ्यांचं बांधकाम आहे. हा पूर्ण गडाचा परिसर हिरव्यागार झाले सर्व आणि इमारती तर मोडकळीस आल्यात, परंतु तटबंदी व्यवस्थित आहे आणि काही इमारतींचे अवशेष दिसतात. हे मंदिर आहे देवीचं, ते चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि भरपूर सारे बुरुज आपल्याला दिसत आहेत गडाला. मुख्यतः जलदुर्ग असल्यामुळे ह्याचा मुख्य उपयोग हा ह्या व्यापारी मार्गाचं संरक्षण करण्यासाठी व्हायचा. ही जलदु Jaigad ची खाडी आहे. संगमेश्वरपासून होणाऱ्या व्या व्यापारी मार्गाचं रक्षण करण्यासाठी हा गड बांधण्यात आला असावा. बघा, ही खाडी आहे. हा व्यापारी मार्ग होता पु पुरातन काळातला आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी जसं प्रत्येक कोकणातल्या प्रत्येक खाडीवर जलदुर्ग बांधण्यात आले त्या प्रकारचाच हा किल्ला आहे. जसा आपला बाणकोट आहे त्या प्रकारचाच हा किल्ला आहे आणि मला वाटतं सोळाव्या शतकापासून या किल्ल्याचा उल्लेख दिसतो इतिहासामध्ये. जेव्हा शिवाजी महाराजांनी राजापूरची मोहीम काढली होती तेव्हा संगमेश्वरचे अनेक किल्ले जिंकून घेतले, त्यामध्ये हा किल्ला होता. त्यानंतर हा किल्ला बरेच वर्ष आपले कान्होजी आंग्रे यांच्या आधिपत्याखाली होता. पेशवेकालीन पत्रव्यवहारांमध्ये या किल्ल्याचा उल्लेख दिसतो. ही सर्व माहिती या देवीचं मंदिर आहे त्याच्या बाजूला जो बोर्ड लावला आहे त्यावर सर्व किल्ल्याची माहिती दिलेली आहे. छान किल्ला आहे. कधी आलात तर गणपतीपुळ्याला तर नक्की भेट द्या. ही गडाची तटबंदी आहे बघा, अजून देखील मजबूत आहे. भारतीय पुरातत्व विभागाने I think हे राष्ट्रीय स्मारक घोषित केलं आहे, त्याच्यामुळे अजून गडाची डागडुजी थोडी आहे व्यवस्थित. हा रस्ता मला वाटतं गावाकडे जातो खाली. एंट्री गेट्स, कमानी वगैरे अजूनपर्यंत ठीक आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवतो आणि गणपतीपुळ्याचं राहिलेलं दर्शन आणि बाकीचे इतर जे स्पॉट्स आहेत ते आपण याच्या पुढच्या वेळा भागामध्ये कव्हर करूया, कारण का व्हिडिओ फार मोठा होतोय, त्याच्यामुळे पुढचा भाग कृपया करून बघायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.